करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
karveer मतदारसंघाचे aamdar आणि आमचे मित्र श्री pnpatil यांचं निधन झालं आणि सबंध जिल्हाभर हा शोक पसरला. एक निष्ठावंत नेता, एक निष्ठावंत कार्यकर्ता, एक निष्ठावंत मित्र म्हणून त्यांची लौकिक आहे आणि त्याचप्रमाणे त्यांनी पूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षासाठी कुठेही डावीकडे उजवीकडे न जाता बघता, खालीवर न बघता एक सरळ दिशेने ते गेले आणि निश्चितच त्यांनी या पक्षासाठी आणि त्यांच्या सगळ्या मित्रमंडळासाठी, सगळ्या जनसमुदाय आज जो इथं उभा आहे असे सर्वांसाठी त्यांनी जे काम केलं, सहकारात काम केलं, बँकेत काम केलं, शेतकऱ्यांसाठी मोठं काम करत आले, शेतकऱ्यांच्या कर्जासाठी त्यांनी अनेक आदेश दिलेत. अशा तऱ्हेने हा निष्ठावंत नेता आज आपल्यामध्ये नाही आहे आणि त्याबद्दल मी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना निश्चितच ही आठवण आपल्या सर्वांमध्ये सगळ्यांकडे राहील आणि त्यांनी दिलेलं मार्गदर्शन, समाजाला मार्गदर्शन या योग्य दिशेने चालत समाज चालत राहील अशी अपेक्षा करून मी आपली रजा घेतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.